सतीश भोसले उर्फ खोक्याला शिरूर पोलिसांनी आता घटनास्थळी आणलंय. बीड जिल्ह्यातल्या बावी गावामध्ये ढाकणे पिता पुत्रांना त्यानं मारहाण केली होती. खोक्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. बावी गावातच खोक्यानेही मारहाण केली होती. शिरूर पोलिसांचं पथक त्याला घेऊन आता बावी गावात दाखल झालंय. ज्या ठिकाणी मारहाण झाली होती त्या ठिकाणची पाहणी सध्या केली जाते. सतीश उर्फ खोक्या भोसलेनं 19 फेब्रुवारी 2025 रोजी ढाकणे पिता पुत्रांना बावी परिसरातल्या डोंगरपट्ट्यांमध्ये मारहाण केली होती आणि सध्या खोक्याला घेऊन पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेत आणि परिसराची पाहणी केली जाते.
पूर्ण माहिती मी घेतोय, कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत. आमच्या विभागाचे लोक म्हणतायत की ती जमीन वन विभागाची होती आणि काही जण म्हणतायत की ती जमीन वाटप केली गेली होती. तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथं जाणार आहे, त्यावेळेस तिथं प्रश्न.
अण्णा, घर पाडण्याचा निर्णय लवकरच नाही घेतला का शासनाने?
जरा अति जास्त घाई केली असेल. नाही, शासनानं नाही, तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर आणि वन विभाग.